डोंगराळे घटनेचा निषेध करत गुन्हेगारावर कडक कार्यवाही करण्याचे मागणीचे बागलाण रिपाइंतर्फे तहसीलदारांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुरडीवर अत्याचार करून तिला ठार मारणाऱ्या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज सटाणा येथे नायब तहसीलदार दहिदे व सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी यांचेमार्फत Republican party of India Baglan व सटाणा शहरच्या वतीने पक्षाचे पदाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन पक्षाचे तालुका अध्यक्ष बापू मोरे, जिल्हा उपाध्यक्ष बापूराज खरे, जिल्हा महासचिव कैलास मोरे, सटाणा शहराध्यक्ष भरत बच्छाव, माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर युवराज खरे, तालुका उपाध्यक्ष राहुल खरे, तालुका सरचिटणीस राजेंद्र भामरे, रमेश व्यापार, तालुका सल्लागार रमेश वाघसाहेब, सुनील खरे, दत्तात्रय खरे, तालुका उपाध्यक्ष श्री अशोक साळवे, शरद जगताप, तालुका संघटक श्री दादा खैरनार, ज्येष्ठ नेते श्री संजय बच्छाव, भूषण मोरे, सचिन सोनवणे, समाधान अहिरे, देवानंद धिवरे, मनोहर लोणारी, समाधान अहिरे, दिनेश निकम व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.